दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अपूर्वा. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभे आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांच्या निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण, दगड, चिखल फेकत असे, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपले शिकवण्याचे काम चालू ठेवले. त्यांनी गोर गरीब, अनाथ, विधवा स्त्रियांना आधार दिला. त्यांनी सती प्रथा, बालविवाह, केशवपण अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. काव्य फुले, बावनकशी, सुबोध, रत्नाकर यांसारखे काव्यसंग्रह लिहून त्यांनी समाज जागृती केली. त्यांनी स्त्रियांना हा संदेश दिला की स्त्रियांना त्यांनी संदेश दिला, निर्भर व्हा, साक्षर व्हा. हा संदेश त्यांनी स्त्रियांना दिला. अखेरची 10 मार्च 1897 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे वंदन करते आणि माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.